तर cashless india, cashless society करण्याच्या दृष्टिकोनातून नरेंद्र मोदी सरकारनं काही महत्त्वपूर्ण पावलं उचललेली आहेत. तुम्ही जर का डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डच्या माध्यमातून व्यवहार केले तर तुमच्यासाठी अनेक सोयी सुविधांचा पाऊस मोदी सरकारनं पाडला. अरुण जेटलींनी तब्बल 11 मोठे निर्णय जाहीर केले. अभिजित आपल्याला अधिक माहिती देतोय.
ज्ञानदा, आताच अरुण जेटलींनी दिल्लीत प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये 11 मोठे निर्णय जाहीर केलेले आहेत. cashless india करण्यासाठीचे हे सगळ्यात महत्त्वाचे निर्णय आहेत. म्हणजे जर तुम्ही पेट्रोल डिझेल खरेदी जर डिजिटल पेमेंटनी केली तर तुम्हाला 0.7% सूट मिळणार आहे. त्यासोबत उपनगरीय रेल्वेचा मासिक पास काढला आणि सीझनल तिकीट काढलं, पण तिथेही जर तुम्ही डिजिटल पेमेंट केलं तर तिथे 0.5% सूट मिळणार आहे. सुपरफास्ट रेल्वे गाड्या ज्या आहेत त्याचं जर तिकीट तुम्ही डिजिटल पेमेंटनी जर केलं तर त्यासोबत तुम्हाला 10 लाखाचा अपघाती विमा मिळणार आहे. राष्ट्रीय महामार्गांवरचे जे टोल आहेत, म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेसवे आहे किंवा MEPचे जे टोल आहेत, तिथं जर तुम्ही डिजिटल पेमेंट केलं तर 10% सवलत मिळणार आहे. म्हणजे जवळपास जर पुणे मुंबई एक्सप्रेसवेने जर तुम्ही आलात तर तुम्हाला 19 रुपये तुमचे वाचतील डिजिटल पेमेंटमुळं आणि MEPवरती तुमचे 3.5 रुपये वाचतील. विमा कंपनीच्या पोर्टलवरून जर तुम्ही डिजिटल विमा काढला तर तुम्हाला 10% सवलत देण्याची घोषणा अरुण जेटलींनी केली आहे. त्यासोबत नाबार्डच्या माध्यमातून 4.5 कोटी शेतकरी जे आहेत त्यांना रुपे कार्ड दिलं जाणार आहे आणि ते सगळे व्यवहार ते कार्डवरून करण्याची मुभा सुद्धा शेतकऱ्यांना असेल. तसंच 10,000 लोकसंख्या असलेल्या 1 लाख गावांना ऑनलाईन व्यवहार करण्यासाठी, म्हणजे ज्या गावांमध्ये तशी सुविधा नसेल की कार्ड स्वाईपचे मशीन्स नसतील तर त्यांना 2 POS machines मोफत देणार आहे सरकार. हे आणि असे अतिशय महत्त्वाचे निर्णय या सरकारने घेतलेले आहेत. कॅशलेस इंडियाची घोषणा मोदींनी केली होती आणि त्या दृष्टीने म्हणजे 11.5 लाख कोटी रुपये बँकांमध्ये जमा झाले. त्याच्या अगेन्स्ट 4 लाख कोटीचं जे नवं चलन आहे ते बाजारात आलं, पण ते चलन पुरेसं नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर प्लास्टिक मनी किंवा डिजिटल मनी जर वापरलं तर त्याची गरज जी आहे, कॅशची गरज जी आहे ती कमी करण्याचा प्रयत्न याच्यातून दिसून येतो. डिजिटल इंडियाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे.
नक्कीच नक्कीच. आणि खरं तर नोटाबंदीच्या निर्णयाला आजच एक महिना पूर्ण होतोय आणि एक महिना पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवरतीच हे 11 महत्त्वपूर्ण निर्णय जाहीर करण्यात आलेले आहेत. पेट्रोल डिझेलची खरेदी जर का तुम्ही कार्ड पेमेंटच्या माध्यमातून केली तर तुम्हाला सूट मिळणार आहे. उपनगरीय रेल्वेचा मासिक पास आणि सीझनल तिकीट हे जर का तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं काढलात त्यातही सूट मिळते. सुपरफास्ट गाड्यांचं रेल्वे तिकीट ऑनलाईन बुक केलात IRCTCच्या माध्यमातून तर सूट मिळणार आहे. राष्ट्रीय महामार्गांवरचा टोल ऑनलाईन भरला तर जवळपास 10% सवलत मिळते. विमा कंपनीच्या पोर्टलवरनं डिजिटल विमा काढला तर 10% सवलत देण्याची घोषणा करण्यात आली. आणि नाबार्डच्या माध्यमातून जवळपास 4,500 कोटी शेतकऱ्यांना रुपे कार्ड आणि सगळे व्यवहार कार्डवरनं करण्याची मुभा आता दिली जाणार आहे. सुट्ट्या पैशांचा तुटवडा आहे, चलन तुटवडा आहे आणि या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती cashless india आणि डिजिटल इंडियाच्या दृष्टिकोनातनं मोदी सरकारनं महत्त्वपूर्ण पावलं उचलली.